नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 24 July, तर जाणून घेऊया उद्याचा आणि आज रात्रीचा संपूर्ण हवामान अंदाज. तर राज्यामध्ये जे आपला आज रात्रीच्याला आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपण पाहिलं की आजसुद्धा बऱ्याचशा भागामध्ये जसं की मराठवाडा, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्या जे आहे पावसाने जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपल्याला परभणी, नांदेड तसंच जे आहे हिंगोली, उमरखेड, जितूर, माजलगाव, परळी, देगलूर, पुसद, वाशिम, लोणार, चिखली, सिल्लोड, जालना तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली म्हणजे विदर्भातील संपूर्ण भागामध्ये आणि मराठवाड्यातील काही म्हणजे जो विदर्भालगतचा जो भाग आहे त्यामध्ये नांदेड, हिंगोली आणि जो माजलगाव या भागामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि जास्त पावसाचा जोर आपल्या जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे पश्चिम Maharashtra सोलापूर भाग तसेच जे आहे बीड जिल्हा तसेच अहिल्यानगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि लातूर जिल्हा हे जिल्हे आहेत. या भागामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता जी आहे आपल्याला कुठेतरी आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, पुणे भागामध्ये आणि कोकणपट्टी, मुंबई या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि आज मध्यरात्रीपासून जे आहे राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. म्हणजे हवामान जे आहे आज मध्यरात्रीपासून कोरडे राहील. फक्त आज मध्यरात्रीनंतर जो चंद्रपूर आणि गोंदियाचा भाग आहे विदर्भातील त्या भागामध्येच आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आता जाणून घे उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 24 July. तर उद्याच्या दरम्यान जे आपला शेतकरी मित्रांनो उद्या सकाळच्या दरम्यान जे आहे मराठवाडा आणि विदर्भ, पश्चिम Maharashtra या सर्व भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासून हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील आणि जे आहे मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला जे आहे सततधार या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्या भागामध्ये जे आपला गेल्या काही दिवसापासून म्हणजे गेल्या काही दिवसामध्ये जसं सततधार सुरू होती तसेच सततधार आता जे आहे पुन्हा एकदा कोकणपट्टी, मुंबई आणि नाशिक, इगतपुरी या भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता उद्या दुपारनंतर जे आहे पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्या दुपारनंतर जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जसं की नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा म्हणजे विदर्भातील संपूर्ण भागामध्ये आपल्या जे आहे उद्या दुपारनंतर जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. तसेच मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्या जे आहे पावसाची शक्यता उद्या दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल.
तसेच अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा या भागामध्ये उद्याच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील, म्हणजे भाग बदलत कुठेतरी पाऊस राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळेल. फार काय जास्त मोठा पाऊस अहिल्यानगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा या भागामध्ये राहणार नाही. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जे आहे थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. लोणार तसेच खानदेश भागामध्ये चाळीसगाव, धुळे, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा जे आपला थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. जालना तसेच नांदेड, हिंगोली या परिसरामध्ये. आणि उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा जे आपल्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि विदर्भलगतचा जो नांदेड हिंगोलीचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यानसुद्धा पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला दरम्यान मराठवाड्यामध्ये जे आहे उद्या दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील. दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. विदर्भातील जिल्ह्यामध्ये उद्या सकाळपासून पावसाला सुरुवात होईल. विदर्भातील जिल्ह्यामध्ये म्हणजे उद्या सकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते किंवा रिमझिम पाऊस राहील किंवा ढगाळ वातावरण काही भागामध्ये पाहायला मिळेल. परंतु उद्या दुपारनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाड्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. पश्चिम Maharashtra सोलापूर भागामध्ये सुद्धा जे आपल्याला तुरळक ठिकाणी कुठेतरी हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्या दुपारनंतर पाहायला मिळेल. दुपारपर्यंत हवामान कोरडे राहील. कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला पावसाची सततधार या ठिकाणी राहणार आहे. नाशिक, पुणे आणि जो पुणे, नाशिक, कल्याण डोंबिवली हा जो भाग आहे या भागामध्ये जसं आतासुद्धा रिमझिम पाऊस सध्या सुरू असेल तसंच पाऊस जे आपल्या उद्या दिवसभर राहील. आणि फक्त जे आहे मराठवाडा आणि विदर्भ आणि पश्चिम Maharashtra या भागामध्ये थोडं वातावरण या ठिकाणी बदलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता उद्याचा संपूर्ण हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील, विदर्भामध्ये पावसाचे जास्त प्रमाण राहील आणि मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये एक हलका पावसाची सततधार या ठिकाणी सुरूच राहील. पश्चिम Maharashtra सोलापूर झाला जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा या भागामध्ये सुद्धा जे आहे तुरळक ठिकाणी हलका ते रिमझिम पाऊस राहील. खानदेश भागामध्ये उद्या दुपारनंतर थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला थोडंफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता राहील काही भागामध्ये आणि थोडं काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहील. तर हा होता शेतकरी मित्रांनो संपूर्ण हवामान अंदाज. तर तुम्हाला हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो, जसे आपण हवामान अंदाज सांगत असतो त्याप्रमाणे जे आहे राज्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत असते. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपण या भागामध्ये उद्याचा हवामान अंदाज जो दिलेला आहे तो अंदाज तुम्ही उद्याच्याला पाहू शकता की उद्याच्याला दरम्यान राज्यामध्ये तसेच वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल. आज रात्रीचा जो अंदाज सांगितलेला आहे, जसं की आपण आज रात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पाऊस सध्या आपल्याला पाहायला मिळत असेल. जे विदर्भातील जे शेतकरी आहेत, शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता राहील, म्हणजे सध्या सुरू पावसाची शक्यता सध्या पाऊस सध्या पडत आहे त्या भागामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.